सर्वांना जय शिवराय, नमस्कार. मी Vidur Laghade. मी आज आपणास एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे, जे की गेल्या वर्षभरापासून घुसमट चालू आहे, आपण व्यक्त कसं व्हायचं म्हणून. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठी एक अराजकता सारखी सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. मराठा मराठेतर, मराठा ओबीसी अशा प्रकारचा एक कुठं 25 वर्ष भरून न येणारा असा एक आपल्या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती निर्माण झाली, वादविवाद निर्माण झालेला आहे. आणि या वादविवादामध्ये कुठेही कोणाच्या एखाद्या गिरणीत जाता येत नाही, कुठं एक मराठा मराठेतराच्या गिरणीमध्ये जाणं येणं बंद झालं आहे, दुकानात बंद झालं, कपड्याचं दुकान असेल किंवा इतर कुठलेही व्यावसायिक दुकानं असतील तिथं जाणं येणंसुद्धा बंद झाले, कमी कमी झालं, मौतीला जाणंसुद्धा बंद झाले. या अशा पार्श्वभूमीवर मला काही माझी एक घुसमट व्यक्त करायची, ती म्हणजे तुम्हाला या व्हिडिओ लक्षात येईल की या काय प्रकार चालू आहे.
तुला आरक्षण आणून दाखवून तरच मराठ्याच्या अवलाद सांगणार नाही, सांगणार नाही. हा, या मराठ्यांच्या पदरात दगड न लागता, काठी न वाजता, कुठेही गालबोट न लागता, दगड न लागता, काठी न वाजता, कुठेही गालबोट न लागता, दगड न लागता, काठी न वाजता, कुठेही गालबोट न लागता या मराठ्यांना आज 1 वाजेपर्यंत वाट बघा.
हा तुम्ही व्हिडिओ आता बघितलाच असेल की पाटलांनी सांगितलं कुठेही गालबोट न लागता, कुठेही दगडफेक न होता, कुठेही काठी न लागता आरक्षण मिळवून दाखीन तरच मराठ्यांची अवलाद. मित्र हो, मायबाप हो, सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्ही आता हे बघितलेलंच आहे. पुन्हा त्याच्यानंतरचे दुसरे व्हिडिओ बघा.
अश्रुधीराचे नळकांडे. हा, अश्रुधीराचे नळकांडे.
बघितले? मला सांगा, ह्या लाठीचार्जमध्ये आपल्या आंदोलक महिला यांच्या डोक्याला लागलेली जखमा, पायाला लागल्या, काहीच्या आंदोलकाचे हात मोडले, पाय मोडले, रक्तबंबाळ झाले, काहीला छर्याच्या गोळ्या लागल्या. हे जे आंदोलक आहे पुन्हा आंदोलकाला तर लागलंच लागलं, पण काही महिला पोलीस भगिनी सुद्धा आहे. आता पोलीस बांधव किंवा महिला पोलीस भगिनी काय पाकिस्तानहून किंवा जपानहून किंवा चीनहून आणलेलं आयात केलेलं नाही, ते आपलेच कुठले तरी बहीण भाऊ आहेत पोलीस बांधव. आणि आंदोलक आहे आपल्याच गावातले आहेत, आपल्याच संपर्कातले, आपल्या सहवासातले आहेत. मग ही लाठीचार्ज होण्याची वेळ का आली? हा, कुणी आणली, कशी आली, हे सुनियोजित होतं का? हे प्रशासन तपास करीत बसणार आहे. पण हे करत असताना पाटलांचं एक वाक्य मला वारंवार माझ्या हृदयात होल करून बसलेले, छिद्र करून बसलेले की काठी न लागता दगड न लागता ह्या आंदोलनामध्ये आरक्षण मिळवून दाखीन. काय मिळालं? आरक्षण तर मिळालंच नाही. कुणबी सर्टिफिकेट मिळाले. बरं, सर्टिफिकेट मिळाले, विदर्भात कुणबी सर्टिफिकेट नाही का? उत्तर महाराष्ट्रात कुणबी सर्टिफिकेट नाही का? पश्चिम महाराष्ट्रात कुणबी सर्टिफिकेट नाही का? विदर्भात एवढ्या आत्महत्या काय? मी 2019ला विदर्भामध्ये जिथं जिथं कुणबी सर्टिफिकेट आहे तिथं तिथं शेकडो आत्महत्या झालेल्या आहे. मी त्या घरामध्ये गेलेलो आहे जिथं कुणबी सर्टिफिकेट तिथं. प्रश्न सुटले. आरक्षण मिळालं म्हणजे आरक्षण गरजेचं आहे, आरक्षण मिळालंच पाहिजे, पण आरक्षण हा श्वास नाही. हा, तुम्ही तुमच्या आंदोलनामुळे जाळपोळ झाली, त्या जाळपोळीचे तुम्ही समर्थन केलं. समर्थन केलं तर बघा, हे बघा समर्थन.
जरांगेंनी विचार करावा, जाळपोळ सुरू झाली आहे, बस फोडत आहे, याचाही विचार तुम्ही करावा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलंय. बीडमध्ये प्रकाश सोळंकेंचा बंगला पेटवण्यात आला.
पुढं कोणाचा
प्रकाश सोळंके आमदार.
तिला खोडीले काहीतरी म्हणलं असं त्याची छाती बीड दिलेलं म्हणजे त्याला दम निघत नाही, त्याच्या आळी टोकरी ती त्याची. अरे त्याला मराठ्याने मोठं केलंय, तो कधी सोसायटीत सुद्धा निवडून येऊ शकत नाही कधीच. पण मराठ्याने त्याला मंत्री केलं, उपमुख्यमंत्री केलं. आता मराठ्या ज्ञान शिकणार का? तो काहीतरी बोलल्याशिवाय मग हे मराठी वाटत होऊ शकत नाही, हे मी खात्रीने सांगतो तुम्हाला. आणि
आता हे समर्थन करत असताना काय चुकीचे बोलले ते सन्माननीय आमदार प्रकाशजी सोळंके साहेब काय चुकीचे बोलले? SC ST सांगा, आपल्या मराठा समाजाला SC ST जरी घेतलं, OBC तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे OBCत घेतलं, तुमच्या म्हणण्याप्रमाणे सगळे सोयरीची अंमलबजावणी केली आणि सोडा, तरीसुद्धा आपल्या मराठा करोडो लेकराबाळाचं कल्याण होणं शक्य नाही, तेवढा कोटा भरणं शक्य नाही. मग प्रकाश सोळंके साहेब काय म्हणले, एगो 2% 3% लोकांना फायदा होतो त्याच्यावाला. हां, मला सांगा, आज SC ST मध्ये खायचे वांदे आहेत, आज OBC खायचे वांदे आहेत, VJNT मध्ये खायचे वांदे आहेत, काय चालेल त्याला सरसकटच कल्याण झालं का त्याच्यावाला? तुम्ही म्हणते कोटीनं सगळ्या लेकराचं कल्याण होईल. अहो, तुम्ही जाळपोळीचं समर्थन केलं सरळ सरळ, हे दिसतंय, हे साऱ्या मीडियाला दिसतंय. आणि याचा परिणाम काय झाला? तर गुन्हे दाखल झाले तरुणावर. कोणत्या तरुणावर गुन्हे दाखल झाले की ज्यांच्यावर जे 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 विद्यार्थी आहे, विद्यार्थी दशेतले असे सुद्धा त्याच्यामध्ये 50% पोरं तरुण पोरं आहे. कोणत्या नोकऱ्या लागणार त्याला? कोणते अधिकारी होणार ते?
कुठं आता कोणत्या भरतीत त्यांना संधी मिळणार आहे? हे स्वतः स्वतःच्या स्वतः थोडं आत्मभान ठेवून तपासलं पाहिजे. आणि कुणी काही बोलायला लागलं, कुणी काही तुमच्या विरोधात काही थोडंफार बोलायला लागलं की काय म्हणता हे हा ट्रॅप आहे, कुणी काय म्हणता हे फडणवीसचं षडयंत्र आहे. ठीक आहे, फडणवीसचं षडयंत्र आहे, मान्य केलं. आता बाबूराव वाळेकरनं तुमच्यावर जे आरोप केले ते तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बाबूराव वाळेकरनं तुमच्यावर जे आरोप केले त्या आरोपाचं तुम्ही एकही खंडन केलं का?
या रास्ता रोकोमध्ये 17 ते 18 वर्षाच्या मुलावर गुन्हे दाखल केले. तुम्ही त्यांना दिशा दिली का त्यांची जिंदगी बर्बाद केली? शिक्षण करणारे मुलं आहेत, शिकत आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. हे पुढे चालून काय करणार आहेत? गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर कुठे नोकरी, सरकारी गव्हर्नमेंट नोकरी करता येईल ह्यांना? नाही. तुम्ही असं करून समाजाला दिशाभूल करू नका. तुम्ही समाजाची दिशाभूल करता. आणि तुम्हाला मी एक सांगतो, कोपर्डीच्या हल्ल्यामध्ये सुद्धा हेच झालं. आम्हाला सांगितलं, परत परत सांगितलं की आपल्याला समाजाचं काम करायचंय, इथून जे झालं गेलं ते विसरून जा. आमची फक्त आतापर्यंत ढाल म्हणून वापर केली त्या माणसाने, ढाल. त्याच्यावर कुठं जर संकट यायचा अंदाज असला की सांगितलं जा आम्हाला, मग समाजाच्या नावावर समाजाचं खऱ्या प्रामाणिकपणे समाजाचं काम आम्ही करणार आहे. आणि आम्ही समाजाला दाखवून दिलंय, समाजासाठी आमच्यावर केसेस आहे. तुझ्यावर काय? तू समाजाचं प्रामाणिकपणे काम करतो ना, का केसेस नाही तुझ्यावर? जे समाजासाठी काम करतेत त्यांच्यावर केसेस होतेत आणि तुम्ही केसेसला 100% घाबरतात, म्हणून तुम्ही समाजाला पुढं करतात, समाजाची ढाल करतात. आणि त्यांच्या विरोधात बोललं की एकच आहे, माझ्या विरोधात ट्रॅप रचवला. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे काहीच नाही बोलायला. ट्रॅप रचवला, कशामुळे रचवत्या? जर तुम्ही खरोखरच प्रामाणिक समाजाचं काम करणार असलात, आम्ही कशाला ट्रॅप रचव आणि कशाला कोणाच्या ट्रॅप आणि कोण आहे आम्हाला ट्रॅप देणार? हा, तुम्ही प्रामाणिकपणे राहा, आम्ही प्रामाणिकपणे राहतो ना. तुमच्यावर कोणी आरोप केला की समाजाच्या आडून त्या माणसाला सांगायचं, त्या माणसावर हल्ले करायला लावायचे, त्या माणसाला पुन्हा बदनाम करायचं.
ते 28 मिनिटं बोलले तुमच्यावर, 28 ते 30 मिनिटं. तुम्ही एकही आरोपाचं सिंगल वन खंडन केलेलं नाही. खंडन करायची वेळ आले की हा ट्रॅप आहे. खंडन करायचं पहिलं उदाहरण सांगता ट्रॅप आहे, दुसऱ्यांदा सांगता फडणवीसचं षडयंत्र आहे. तुम्ही बारसकर महाराजांच्या आरोपाचं सुद्धा खंडन केलेलं नाही. बारसकर महाराजांनी काय सांगितलं तुम्हाला? मी जर दोषी असलो, मी जर विनयभंगी असलो, मी जर शेकडो कोटीची प्रॉपर्टी हडप केली असन, तुम्ही जेवढे जेवढे आरोप केले असन, तर मी narco analysis, brain mapping आणि लाय डिटेक्टरला मी तयार आहे, असं बारसकर महाराजांनी वारंवार सूचित केलं होतं. तुम्ही त्याच्यावर कधी एखादा शब्द काढला का? का हे बी सांगितलं फडणवीस साहेबांना, हा, हे बी सांगितलं तुम्हाला. या तुम्हाला तुमच्या जर हिंमत असेल, 96 कुळी मराठा असताना आणि जर 96 कुळी असताना 96 कुळीचं रक्त तुमच्यात असताना, शिवाजी महाराजांचे विचार, शिवाजी महाराजांचे आचार, शिवाजी महाराजांची संस्कृती जर तुमच्यात असेल तर व्हा लाय डिटेक्टर, ब्रेन मॅपिंग आणि नार्को अनालिसिसला तयार व्हा. मी तयार होतो किंवा ते बारसकर महाराज असतील, बाबुराव वाळेकर असतील, तुमच्यासोबत जे जुने सहकारी फुटले ते सुद्धा ते ते असतील, ते मी तर तुमचा जुना सहकारी नाही, तुमचा दूर दूर तक कुठला संबंध नाही. पण ही घुसमट आहे तुमच्यामुळं शेतकऱ्याचं वाटोळं झालं, शेतकऱ्याच्या पोराचं वाटोळं झालं. का वाटोळं झालं? मराठवाड्यामध्ये गोखले इन्स्टिट्यूटच्या अहवालानुसार 2017च्या आणि आता शुक्रे समितीच्या अहवालानुसार मराठवाड्यामध्ये मराठा समाज हा शेती करतो प्राधान्यानं. 80% मराठा समाज हा शेती करतो आणि शेतकरी आत्महत्येमध्ये जातीनिहाय धर्मनिहाय शेतकरी आत्महत्येमध्ये मराठा समाज हा 53% आहे मराठा समाजाची आत्महत्या. बाकी उर्वरित ह्या बाकीच्या समाजाचं आहे. मग मराठा समाज प्राधान्यानं काय करतो? शेती करतो. आणि शेतीवर तुम्ही आता बोलायला लागले का? आता बोलायला लागले म्हणजे विनोद झाला हो. हा, अहो रविकांत तुपकराला तिथं लातूरमध्ये अडवलं आपल्या तरुणांना, बिचाराचा काय दोष द्यायचा? हा, तुम्ही त्याला हिप्नोटाईज केलं, तुम्ही त्याला पिरून ठेवलं तसं. हा, ते शेतकऱ्याचे मुलं होते, त्या शेतकऱ्याच्या मुलाला कापसाला भाव लागत नव्हता, तुरीला भाव लागत नव्हता, सोयाबीनला भाव लागत नव्हता. त्यावेळेस तुमचा ज्यावेळेस त्या रविकांत तुपकरांना अडवलं, तुमचं काय त्याच्यात काय एखादा शब्द होता की त्या आंदोलनाला विरोध करू नका किंवा आंदोलनाला पाठिंबा देऊ नका? आणि आता शेतकऱ्याचा पुळका घेऊन लढा लागले आणि आता शेतकरी विषय बाजूला सोडला. कुठंतरी ती राजश्री उमरे मागणी चुकीची आहे का? ती काय असन तिचं व्यक्तिगत, ती कोण्या पक्षाची असन, भाजपची एखादी महिला प्रदेश अध्यक्ष असन किंवा नसन किंवा काही असन, मागणी चुकीची आहे का? तिनं काय मागितलं? हैदराबाद गॅजेटियरनुसार मराठवाड्यातील मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं ओबीसीतून, असं तिने मागणी केली. तुमची काय मागणी होती वर्षभरापूर्वी? तुमची सुद्धा तीच मागणी होती. ते रेकॉर्डेड आहे, असं चुकीचं नाही, रेकॉर्डेड आहे. पण जवळपास प्रशासन आणि सरकार सुद्धा ती 90% पर्यंत तयारी झाली की हे आरक्षण द्यायचं मराठवाड्याला म्हणून. पण तुमच्या डोक्यात हवा घुसली, तुम्ही महाराष्ट्रात शिरले. अहो जर आता मराठवाड्याला आरक्षण मिळालं असतं, पण तुम्हाला मिळू द्यायचं नव्हतं मराठवाड्याला, आणि तुम्हाला महाराष्ट्राला बी आरक्षणाशी काही देणं घेणं नाही, असं एकंदरीत चित्र दिसायला लागले. पुन्हा तुम्ही बाबुराव वाळेकराबद्दल मी तुम्हाला एक आत्ता पुन्हा एकदा सांगितलं की बाबुराव वाळेकरांचं गेल्या 6 महिन्यापासून तुम्ही आरोपाचं खंडन केलेलं नाही, ते तुम्ही एकदा खंडन करा. बारसकर महाराजांच्या आरोपाचं खंडन करा आणि यात फडणवीस साहेबाला थोडं बाजूला ठेवा, शरद पवार साहेबाला बाजूला ठेवा. अजूनही तुमच्यात हिंमत असन, अजूनही 96 कोटी रक्त असन ना, तर तुम्ही काय करा, यांच्या आरोपाचं खंडन करा. आणि शेतकऱ्याचं कसं कसं वाटोळं केलं, कसा कसा सत्यानाश केला तुम्ही या 2 वर्षामध्ये, त्याच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ का करणार आहे. अरे शेतकऱ्याच्या पोराचे लग्न व्हाय ना, असे मराठ्याच्या पोराचे, सर्वात जास्त समाज हा मराठा आहे महाराष्ट्रामध्ये. 200 200 300 300 पोरं बिगर लग्नाचे हिंडा लागलेत. आणि तुम्ही कोणा कोणाला अधिकारी करणार आहेत, कोणाला कोणाला कलेक्टर करणार आहेत, कोणाला कोणाला IPS करणार आहे, कोणाला IAS करणार आहे. हा, सारेच पोरं IAS आणि IPS होणार आहे का? करोडो हा, अरे 2% सुद्धा फायदा नाही आरक्षणाचा मराठा समाजाला. आणि मराठा समाज सोडा, बाकीच्या SC असन, ST असन, OBC असन, यांना सुद्धा 2-2, 3-3% फायदा आहे. मग बाकीच्या 93% 98% समाजानं काय करायचं, 97% समाजानं काय करायचं? हा, लग्न म्हणे त्या पोराचे, त्याचा उदरनिर्वाह शेतीवर आहे. त्या शेतीसाठी या वर्षभरात काही बोलले तुम्ही नाही. आत्ता बोलायला लागले, आता विषय भरकटायला लागले. बरं, आता शेती बाजूला ठेवली आणि कुठेतरी राजश्री उमरे बसली, पुन्हा बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत साहेब तिथं बसले की बाकीच्या आमदाराची सत्ताधारी आमदारासह महाविकास आघाडीच्या आमदारांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. काय चुकीचं आहे ते? तुम्ही आदल्या दिवशी तुम्ही सांगितलं की बरोबर आहे, आणि दुसऱ्या दिवशी म्हणता काय लिहून घ्यायचं काय नाही लिहून घ्यायचं, काय गरज आहे? अहो, मला सांगा, महायुती सरकारनं 10% आरक्षण दिलं, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीच्या आमदारांना सुद्धा पाठिंबा दिलेला आहे त्याच्यामध्ये. मग हे 10% आरक्षण महायुतीने दिलं, संपला विषय, त्याला ओबीसीतून आरक्षण द्यायचंच नाही. डोक्यात घ्या एकदा मी काय म्हणतो, महायुतीनं 10% आरक्षण दिलं विशेष अधिवेशन घेऊन, म्हणजे त्याला ओबीसीतून आरक्षण द्यायचं नव्हतं म्हणून त्यांनी 10% दिलं. आता त्याचा विषय बाजूला ठेवा महायुतीचा, त्याला द्यायचंच नाही. पण तुम्ही महाविकास आघाडीला विचारणार का? महाविकास आघाडीला धारेवर धरणार का, ज्यांनी सत्यानाश केला या 40-50 वर्षामध्ये, ज्या राष्ट्रवादीच्या सर्वे सर्वा जे मुख्यमंत्री होते 4 वेळेस, ज्यांनी सत्यानाश केला, त्याला कधी तुम्ही प्रश्न विचारला का? हा, हे तर देणारच नाही, पण त्याच्याबद्दल काही बोलले का? हा, हा प्रश्न साऱ्या महाराष्ट्राला कळू राहिला आहे. तुमचं जे एकतर्फीची भूमिका आहे, वन साईडची भूमिका आहे, ती आता तुम्हाला तुमची उघड पडणार आहे आणि हे काही जास्त काळ टिकत नाही. पुन्हा तुमच्या या आंदोलनाला गालबोट लागलेलं आहे, गालबोट तुम्ही तुमच्या स्वतःहून हातानं लागलेलं आहे. आणि तुम्ही कसे ते दगडफेक, कशी कशी लाठीचार्ज, कसं कसं काय झालं, हे सारं समोर मीडियासमोर आलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही ज्या दिवशी लाठीचार्ज झाला, ज्या 1 सप्टेंबरच्या दिवशी लाठीचार्ज झाला, त्या दिवशी तुमचं पहिलं एक कर्तव्य होतं. काय कर्तव्य होतं? लढे शिपाई और नाम रे सरदार का. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतः तलवार हातात घेऊन युद्ध केलेले आहे. आणि तुम्ही तुमच्यावर का, तुम्ही समाजासाठी काम करत असताना उपोषणाशिवाय एकही तुमच्यावर गुन्हा दाखल नाही, उपोषणाचाही गुन्हा दाखल नाही. मग गुन्हा दाखल कोणावर झाले? समाजावर झाले, समाजाच्या तरुण पोरावर झाले, आंदोलकावर गुन्हे दाखल झाले आणि तुमच्यावर एकही गुन्हा दाखल नाही. तुम्हाला एक साधी चापट सुद्धा लागलेली नाही, तुम्हाला एक काठी सुद्धा लागलेली नाही, तुम्हाला एक लाठी सुद्धा लागलेली नाही, तुम्हाला एक गालबोट सुद्धा लागलेलं नाही. पण गालबोट कोणाला लागलं? समाजाला लागलं. डोके कोणाचे फुटले? समाजाचे फुटले. हातापाय कोणाचे मोडले? समाजाचे मोडले. छर्रे कोणाला लागले? समाजाला लागले. आणि पुन्हा जाळपोळ कोणाला झाली? समाजाचीच झाली.
घटना होतात त्यावेळी संचारबंदी लागू करण्याचा हा निर्णय बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी घेतलाय आणि त्यानुसार बीड शहर तसंच प्रत्येक तालुका मुख्यालयापासून 5 किलोमीटर अंतरापर्यंत आणि जिल्ह्यातल्या प्रमुख नॅशनल हायवेवर अनिश्चित काळासाठी संचारबंदी आदेश लागू असतील.
समाजेतरांची झाली, समाजाची आणि समाजेतरांची. हे तुमचं आंदोलन आहे का? काठी न लागता, दगड न लागता, कुठेही गालबोट न लागता आरक्षण आणून दाखीन तरच मराठ्याची अवलाद, हे तुमचं आंदोलन आहे का? ही तुमची पद्धत आहे का आंदोलनाची? वर्षभरात काय झालं, वर्षभरात काय पेरलं, याचा हिशोब तुम्हाला समाजाला द्यावा लागणार आहे. तुम्ही आज तुम्हाला असं वाटत असेल समाज तुमच्याबरोबर आहे, समाज नाही, कुठंतरी एक कुठंतरी एक राजकीय शक्ती तुमच्या पाठीमागे आहे. माझा तुमच्यावर एक दुसरा आरोप आहे. आरोप काय? ज्या दिवशी पोलीस बांधव आले, ज्या दिवशी तिथं आंदोलक होते, लाठीचार्ज चालू होता, कुण्या मायमावल्याचे डोके फुटत होते, कुण्या मायमावल्याचा रक्तस्राव होत होता, कुण्या आंदोलकाचा हात मोडत होता, कोणाचा पाय मोडत होता, कोणाला छर्रे लागत होते, कोणाला लाठ्या काठ्यानं हातपाय मोडत होते, खिळखिळे होत होते, त्यावेळेस तुम्ही कुठं होते? कुठं होते तुम्ही? आ लढे शिपाईवर नाम रे सरदार का? कुठं होते तुम्ही? तिथून पळून गेले, पळून गेले तुम्ही. तुम्ही तुमच्या पार्श्वभागाला पाय लावून पळून गेले तिथून. तुमचं कर्तव्य नव्हतं ते. तुम्ही तिथं पोलिसाला म्हणायला पाहिजे होतं, लढे शिपाईवर नाम रे सरदार का, शिपाई लढे ते नाव सरदाराचं होईल, ही कोणती पद्धत आहे? तुम्ही तुमचं एक कर्तव्य होतं, पहिली काठी मला मारा, पहिली गोळी माझ्या डोक्यात झाडा, पहिली गोळी माझ्या छातीत झाडा, पण माझ्या आंदोलकाला हात नका लावू. याला म्हणते अध्यक्ष. अध्यक्ष या शब्दाचा अर्थ होतो आधी दक्ष. हा, आणि तुम्हीच पळकुटेवानी पळून गेले तिथून ह्या आंदोलकाला मार खाताना पाहताना. आणि महाराष्ट्रभर ह्या आंदोलकाचं तुम्ही भांडवल केलं. कसं भांडवल केलं? माझ्या मायमावल्याला छर्रे लागले, माझ्या मायमावल्याला डोके पहा, डोक्याला डोके फुटले, त्यांचं रक्त पहा, त्यांच्या पायाला छर्रे लागले, ते छर्रे पहा, हाताला लागलं, पाया लागलं, गुडघे फुटले, पाठ फुटली, हे सारं महाराष्ट्रभर सांगत बसले. त्याचं तुम्ही भांडवल करीत बसले. पण हे नाही सांगितलं की मला पोलीसवाले पकडून नेते आणि तिथं मग थर्ड डिग्री काढते, असं नाही सांगितलं तुम्ही, असं बोलले नाही तुम्ही. तुम्ही त्या मारणाच्या भेना भेनं तुमच्या पार्श्वभागाला पाय लावून पळून गेले. तुम्हाला काही देणं घेणं नाही. त्या आंदोलकामध्ये जर त्या आंदोलकामध्ये तुमची माय असती स्वतःची, तुमची बहीण असती, तुमची बायको असती, तुमची आई असती, तुमचा बाप असता, तुमचे पोरं असते, तुमची पोरगी असती त्या आंदोलकामध्ये ना, मग तुम्हाला त्याची किंमत कळली असती. पण हे कोणी नव्हते, तुम्ही आंदोलनात येऊ देत नाही याला, तुम्हाला काही देणं घेणं नाही, परदुःख शीतळ असतंय. तुमचं एक कर्तव्य होतं, पोलीसवाल्याला म्हणायला पाहिजे होतं, माझ्या आंदोलकाला हात नका लावू, माझ्या आंदोलकाला काठी नका मारू, पहिली काठी मला मारा, पहिली गोळी मला मारा, पहिली गोळी माझ्या छातीत मारा, तवा माझ्या आंदोलकाला हात लावा. असं तुम्ही स्वतःहून जर पोलिसाला सरेंडर झाले असते तर एकाही माय माऊलीला हात नसता लागला, एकाही माय माऊलीचं डोकं नसतं फुटलं, एका माय माऊलीचं पाय नसता फुटला, आणि एकाही माझ्या पोलीस भगिनीचा असो किंवा माझ्या आंदोलक भगिनीचा असो किंवा माझ्या आंदोलकाचा असो, त्यांना एकालाही काठी नसती लागली, दगड नसता लागला, एकालाही छर्याच्या गोळ्या नसत्या लागल्या. पण याला कारणीभूत कोण आहे? तुम्ही आहे. तुम्ही जर सरेंडर झाला असता तर ही वेळ नसती आली.
आणि हे तुम्हाला हे घडून आणत होतं, हे प्रकरण घडून आणलाय हे सारा. हे असं एकंदरीत चित्र साऱ्या महाराष्ट्राला दिसून आले. कारण लाठीचार्जच्या आदल्या अगोदरच्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्रातला अर्धा टक्केही समाज किंवा महाराष्ट्र ओळखीत नव्हता. लाठीचार्जच्या अगोदरपासून तुमचा जन्म झाला 1 सप्टेंबर रोजी लाठीचार्जच्या दिवसा, लाठीचार्जच्या टायमापासून. मग तुम्ही पार्श्वभागाला पाय लावला आणि पळून गेले सकुंडी हॉस्पिटलमध्ये पळून गेले ना तुम्ही. अरे तुम्हाला कदर आहे का त्या आंदोलकाची? फाटली ती तुमची, बीपी लो झालता, बिगर उपोषणाचा तुम्हाला हे झालतं तिथं. आणि मग तिथून तुम्हाला बाचायचं रातच्या 12-1 वाजता आणलं एका माझ्या मित्रानं बशीलं तुम्हाला तिथं. त्याच्यानंतर बारामतीहून आपले दादा आले, रोहित दादा, भैयासाहेब आले आले त्यांनी मग सांगितलं पवारसाहेब या लागले. मग त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी पवारसाहेब आले, उद्धव ठाकरे साहेब आले, बाळासाहेबजी आंबेडकर साहेब आले, त्याच्यानंतर संभाजीराजे आले, उदयनराजे आले, सारे येत राहिले. आणि मग तुमच्या डोक्यात हवा भरली, हवा भरली की मग तुम्ही ती हवा भरल्यापासून सुरू केलं त्या आंदोलकाचं. साऱ्या महाराष्ट्रामध्ये एकच भांडवल केलं तुम्ही. काय? माझ्या मायमावल्याचं डोकं फुटलं, माझ्या मामावलीचं हाताला लागलं, पायाला लागलं, रक्तभांबाळ झाल्या, ते पहा, ते दाखवा, हे असं सांगत सुटले तुम्ही. तुमचं कर्तव्य हे नव्हतं त्याला मार खाऊ घालणं आणि पळून जाणं. तिथं तुमचं स्वतःचं कुटुंब असतं ना, तुम्हाला त्याची किंमत कळली असती. आज तुमचं कुटुंब, अहो 1.5-1.5 2-2 लाखाचे आयफोन आहे तुमच्या पोराला, कुठून आणलंय? तुमच्या शेतीत काय पिकलं? आ कोणतं बी वापरलं तुम्ही? कोणतं खत वापरलं तुम्ही? कोणती फवारणी केली तुम्ही? सांगा आम्हाला. तुमच्या पोराकडे आयफोन आले मग आले तर, हा आलिशान फ्लॅटमध्ये तुमचे पोरं शिकत आहेत, हा जे की 10 बाय 10च्या रूममध्ये शिकत होते, कुठून आलाय सांगा ना. ही पद्धत आहे ना, एक ना एक दिवस हे होती. तुम्ही किती जणांचे संसार उद्ध्वस्त केले ते सारे माझ्या आजूबाजूला माझे सहकारी आहेत. तुम्ही कोणाकोणाला उद्ध्वस्त केलं, कसं कसं उद्ध्वस्त केलं, तुम्हाला कुठून कुठून कशी रसद मिळती, कशा कशा कसा कशानं तुम्हाला आर्थिक रसद पुरवा लागली, तुम्हाला कुठून कुठून शेकडोनं पैसा आला, शेकडो कोटीनं पैसा आला, कसा येऊ राहिला, हे याचे माझ्याकडे पुरावे, हे माझ्याकडे पुरावे. आणि हे पुरावे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या समोर या, नाही तर मी तुमच्याकडे येतो आणि तिथंच आपली चाचणी होऊ द्या, माझी लाय डिटेक्टर होऊ द्या, माझी नार्को अनालिसिस होऊ द्या आणि माझे ब्रेन मॅपिंग होऊ द्या आणि तुमची बी होऊ द्या. मग तुमच्याकडे कसा पैसा आला बिगर यासाठीच सिद्ध होते. करा, ह्याच चाचणीला तयार व्हा तुम्ही. त्या मायमावल्याला रक्त, मायमावल्याला काठ्या लागल्या, हातापायाला डोकं फुटलं, तिथं आंदोलकाला गोळ्या लागल्या. हा हे पाहता, हे पायाच्या अगोदरच पळून गेले तुम्ही. अरे लय भेतो तू माणूस बाबा, इतका भेतो तो. और समाजाचं काम करत असताना एकही गुन्हा दाखल नाही, एक सुद्धा सिंगल वन. हे बाबूराव वाळेकरनं सिद्ध करून दिलं, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो.
दंगल झाली. दंगलीमध्ये दंगल व्हायच्या अगोदर त्यांचे कार्यकर्त्यांनी स्वतः मला येऊन सांगितलं की जरांगे पाटलांनी असा मेसेज दिलाय, तिथं डिपार्टमेंट आलेले, डिपार्टमेंट आले आणि इथं जर काही समजा घटना घडण्याचा अंदाज दिसला तर तुम्ही सरळ सरळ दगडफेक करू शकतात.
कशासाठी? तर समाज आहे ना, समाजाच्या ह्याच्यावर फक्त आम्हाला भावनिक करायचं काम केलं. कारण आम्हाला वाटलं हा प्रामाणिक माणूस आता महागा झालेल्या चुका इथून पुढे सुधरीन, प्रामाणिकपणे समाजाचं काम करीन. पण त्याने तिथं बी हेच केलं, आम्हाला ढाल बनवली. अहो आम्हाला, आम्ही तर समजा पुरुष आहेत, आम्हाला ढाल बनवली, त्या माणसाने महिलाला सुद्धा ढाल बनवली, महिला बोलून घेतल्या, महिला बोलून घेतल्या आणि स्वतःला कडा बनवायला लावला. आज जे महिलाला मार बसलाय ना, याला फक्त कारणीभूत जरांगे पाटील आहे, जरांगे पाटील. कारण जर तुम्ही महिला तिथं बोलून घेत नव्हता तर महिलांना मार बसत नव्हता आणि महिलाचे डोके सुद्धा फुटत नव्हते. तुम्ही कुठपर्यंत, कुठल्या पातळीपर्यंत चालले, तुम्ही ह्याचा कधी विचार केला का? तुम्ही महिलाला पुढं करतात, महिलाला ढाल बनवतात, कधी युवकाला ढाल बनवतात आणि तुम्ही सेफ मध्ये पाठीमागं राहतात. कारण तुम्हाला स्वतःला फक्त नेता व्हायचंय, तुम्हाला समाजाचं काही घेणं देणं नाही.
तुम्हाला काय तुमच्यावर गुन्हे कधी दाखल झाले? तुमच्यावर 420चा कपाळाचा शिक्का आहे, फक्त कपाळावर तुमच्या लागलाय 420चा शिक्का, ते फसवणुकीचा तो शिक्का तुमच्या तो प्रत्येकासाठीच आहे, तो तुमच्या सोबत जे जे आहे ना ते प्रत्येकासाठीच आहे. प्रत्येक जणाला तुम्ही 420 केले प्रत्येक जणासोबत, तुमच्या जुन्या सहकाऱ्यासोबत बी. त्याच्यामुळं तुम्ही ह्या माझी एक मागणी आहे, आरक्षण मिळायला पाहिजे, मिळणार ते, आणि सरकार बी देणार, कोणत्या पद्धतीने देणार ती सरकार किंवा विरोधी पक्ष हे बघून घेतील. पण माझ्या पहिल्या एका आरोपाचं तुम्ही खंडन आरोपाचं खंडन करायचं आणि याच्यात देवेंद्र फडणवीस किंवा ट्रॅप, षडयंत्र हे शब्द जरा वगळून पुन्हा तुम्हाला मागणी करतो की तुम्ही बारसकर महाराजांच्या आतापर्यंतच्या आरोपाचं खंडन, बाबुराव वाळेकराच्या आरोपाचं खंडन करून दाखवा, तरच 96 कुळी मराठा म्हणीन, नाही तर मग आता मला पुढं बोलायचं मी सांगणार नाही. तुम्ही पार्श्वभागाला पाय लावून पळून गेले त्या लाठीचार्जच्या आंदोलनात, आणि ते माझ्या आंदोलकाला, आमच्या सर्व आंदोलकाला, ते सर्व शेतकरी होते, ते त्या शेतकऱ्याला मार खाताना दुसऱ्या दिवशी पाहिलं तुम्ही आणि जमा केले आणि गोळ्या दाखिता, लागलेल्या गोळ्या ते पट्ट्या बांधलेल्या ते दाखिता, त्याला कारणीभूत तुम्ही, तुम्हाला एकही चापट ह्या आंदोलनात लागलेली नाही, ह्या 25 वर्षामध्ये एकही काठी लागलेली नाही. तुम्ही तुमच्यामुळं ह्या शेकडो हजारो तरुणावर गुन्हे दाखल झाले आणि शेकडो हजारो तरुणाचं तुम्ही आयुष्य बर्बाद केलं गुन्हे दाखल करून. याला जबाबदार, याची जबाबदारी स्वीकारा, एवढी एक विनंती करतो. धन्यवाद.